कर्मचाऱ्यांना ही योजना लागू करण्याबाबत वित्त विभागाकडून जी आर निर्गमित दिनांक तीस सहा दोन हजार पंचवीस. राज्य कर्मचाऱ्यांना निर्णयामध्ये नमूद योजना लागू करण्याबाबत वित्त विभागाकडून दिनांक तीस सहा दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहेत की राज्य सरकारी कर्मचारी समूह वैद्यकीय अपघात विमा योजना लागू करण्यात आली आहे. सदरची योजना अंतर्गत विमा दाख दाता दाखल करताना शासन निर्णय दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार सतरा रोजीच्या शासन निर्णयामधील जोडपत्र क्रमांक पाच मध्ये विहित करण्यात आलेल्या कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. तथापि सदर विमा दावे अदा करताना येणाऱ्या तांत्रिक अडचणी लक्षात घेऊन सदर जोडपत्रामध्ये नमूद कागदपत्रासोबत पुढील नमूद करण्यात आलेल्या अटी शर्तीचा समावेश करण्यात आला आहे. एक, यामध्ये नमूद करण्यात आले आहे की जर कोणी सदस्याने नामनिर्देशन पत्र दिले नसेल, अशा प्रकरणी त्याने दिलेल्या नामनिर्देशन पत्र पूर्तता अथवा अंशतः अग्राह्य असेल तर वारस प्रमाणपत्र, उत्तराधिकारी प्रमाणपत्र दाखल करण्याचे, तसेच वारस प्रमाणपत्राप्रमाणे नमूद वारसदारापैकी विमादाता रक्कम उचित व्यक्तीस.